उन्नतीचे टॉन्सिलचे ऑपरेशन करायचं ठरलेलं होतं. रात्री ॲडमिट व्हायचं होतं. त्यासाठी देवांना नमस्कार करून आम्ही हॉस्पिटलला जाण्यासाठी निघालेलो. मनात तर थोडीशी धाकधूक आणि भीती वाटतच होती. राधाकृष्णांचा आपला आशीर्वाद घेतला आणि आम्ही आईचाही आशीर्वाद घेऊन हॉस्पिटलला गेलो. उन्नतीला जाताना असं दाखवत नव्हतो की ऑपरेशन म्हणजे खूप काही असतं. फक्त तिला हे सांगितलेलं होतं की घशामध्ये औषध लाग लावलं जातं की जेणेकरून आपल्याला नंतर खाताना त्रास होत नाही आणि ताप येत नाही. हॉस्पिटलला आल्यानंतर रूम आम्हाला छान मिळालेला, प्रशस्त असा रूम होता आणि महत्त्वाचं म्हणजे टी व्ही होता. त्यामुळे ना उन्नतीने मला काहीही त्रास दिला नाही. गेल्या गेल्या तिला कार्टून तिथे बघता आलं. सकाळी सातलाच ऑपरेशन करण्यासाठी नेण्यात आलं. त्यावेळेस मला काळजात असं धस्स झालं होतं, पण ना उन्नतीला मी दाखवलं नाही. ऑपरेशन केल्यानंतर ना उन्नती जेव्हा रडत होती त्यावेळेस मला रडणं कंट्रोल नाही झालं. नंतर मग दोन तासानंतर तिला आईस्क्रीम देण्यात आलं.